Hello, welcome back to my channel. Live book live book रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बुक वाचतोय the power of your subconscious mind आणि ह्या बुकचे वन एकशे चाळीस वन फोर झिरो पेज आपले वाचून झालेले आहेत आणि दहावा जो आहे लेसन आपला झाला आहे की श्रीमंत होणं हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. आणि आपला अकरावा लेसन चालू आहे आता की तुमचे अचेतन मन तुमच्या यशाचा साथीदार, म्हणजे तुमचे अचेतन मन तुमच्या यशाचा साथीदार. आता बघूया ह्याच्यामध्ये लेखकाला काय सांगायचं आहे. या पूर्ण बुकमध्ये लेखक आपल्याला फक्त सांग सांगत आलाय की तुमचं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते खूप काय बोलतात शक्तिशाली आहे, त्याच्यामध्ये खूप पावर पॉवर आहे, त्याच्याकडून तुम्ही पाहिजे त्या गोष्टी करून घेऊ शकता. पण पण आपले असे काही बिलीफ्स आहेत, ज्या चुकीच्या बिलीफ्स आहेत, चुकीचे काय बोलतो आपण थॉट्स आहेत, त्यामुळे आपण ते नीट यूज करत नाही आहे किंवा आपल्याला माहितीच नाही आहे त्या सबकॉन्शियस माइंडची ताकद. तर ह्या बुकमध्ये लेखक आपल्याला पटवून देतोय काय करायचं, कसं करायचं वगैरे. तर page number one four zero आपण सुरू करतोय. अकरावं लेसन आहे तुमचे अचेतन मन तुमच्या यशाचा साथीदार. यशाचा खरा अभिप्रेत अर्थ आहे जीवनाच्या सह सहसात साहसात यशस्वी होणे. ओके, जीवनाच्या साहसात. ओके, यशाचा खरा अभिप्रेत आहे अर्थ आहे की जीवनाच्या साहसात यशस्वी होणे. या जगात शांतिमय, आनंदमय आणि सुखमय दीर्घकाल घालवणे यालाच यशाची संज्ञा दिली जाऊ शकते. या सद्गुणाचा शाश्वत अनुभव घेणे यालाच येशूने अनंत जीवन असे सांगितले आहे. जीवनात शांती, सुसंवाद, अखंडता, सुरक्षितता आणि आनंद अशा अनाकलनीय व अमूर्त गोष्टीच खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या आहेत. मानवाच्या गहन सत्वातून त्याच्या त्याचा उगम होत असतो. या गुणांचा गुणांच्या चिंतनाने हा स्वर्गीय ठेवा आपल्या अचेतन मनात उतरत असतो. अचेतन मन हे असे स्थान आहे ज्याला कपड्यांना लागणारी कसर खाऊ शकत नाही वा लोखंडाला लागणारा गंज संपवू शकत नाही आणि जिथे चोरी चोर चोरी करू शकत नाही. तर लेखक सांगतोय की अचेतन मन तुमची अशी ताकद आहे किंवा असं धन आहे की कपड्यांना लागणारी कसर त्याला खाऊ शकत नाही किंवा लोखंडाला सुद्धा त्याचा गंज लागला तर लोखंडाची पॉवर खराब म्हणजे कमकुवत होतं, लोखंडाने तुटून जातं किंवा गंज लागल्यावर खराब होतं. पण सबकॉन्शियस माइंड असं आहे की तिकडे चोरीसुद्धा होऊ शकत नाही, एवढा खजिना आपल्याकडेच आहे.
यशाकडे नेणारी तीन पावले. यशाकडे नेणारे पहिले अत्यंत महत्त्वाचे पाऊल म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टी करणे अत्यंत आवडते हे शोधून काढणे, मग त्या गोष्टी करणे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या कामावर प्रेम करत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला यशस्वी समजू शकत नाही. मग भलेही सगळे जग तुम्हाला यशस्वी मानत असले तरीही कामावर प्रेम केल्याने ते काम करण्याची तुम्हाला आतून तीव्र इच्छा होते. जर एखाद्या व्यक्तीला मनोचिकित्सक व्हायची तीव्र इच्छा आहे असेल तर त्या व्यक्तीसाठी केवळ ती पदवी मिळवून व तिला फ्रेम करून भिंतीवर टांगणे पुरेसे नसते. तर आपण हे बुक रीड करतोय the power of your subconscious mind मराठीमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा, म्हणजे मला कळेल किती जण माझे व्हिडिओ बघतायत. तर लेखक सांगतोय की एखाद्याला जर मनोचिकित्सक व्हायची तीव्र इच्छा असेल तर त्या व्यक्तीसाठी केवळ ती पदवी घेऊन तिला फ्रेम करून भिंतीवर टांगणे पुरेसे नसते. तिला त्या क्षेत्रात काम करण्याची इच्छा असेल, ती परिषदांना उपस्थित राहील, म मन व त्याच्या कार्याचा अभ्यास करणं चालू ठेवेल, ती इतर मनोरुग्णांसाठी दवाखान्याला भेट देईल, अत्याधुनिक वैद्यकीय व शास्त्रीय जर्नलचं वाचन करेल. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर मानवी व्यथा वेदना दूर करण्याच्या अत्यंत प्रगत पद्धती जाणून घेण्यासाठी सतत धडपड करेल, कारण ती तिच्या रोग्यांना सर्वोच्च प्राधान्य देणे हे तिच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. पण कदाचित हे शब्द वाचताना तुमच्या मनात असाही विचार येऊ शकतो की मी हे पहिलेच पाऊल उचलू शकत नाही, कारण मला काय करायला आवडते हे मलाच ठाऊक नाही. मी असे कोणते क्षेत्र निवडावे की ज्यात काम करायला मला आवडेल? जर तुमची अशी हालत असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून पुढील प्रार्थना करा. आता लेखक आधी तर सांगतोय की असं काम करा ज्याच्यावर तुमचं प्रेम असेल, आतून इच्छा असेल, असं करिअर निवडा की आतून तुमची इच्छा आहे की तेच करायचं आहे. मग आता काय काय इकडे एक एकच त्यांनी उदाहरण दिलं की मनोचित चिकित्सक ज्याला व्हायचं आहे तो काय काय करेल म्हणून. पण मग पुढे पण लेखक असं सांगतोय, जर तुमची हालत अशी आहे की तुम्हाला स्वतःलाच माहिती नाही आहे, असू शकतं ना, काय काहींना की ते जॉबच करतायत किंवा मिळाला म्हणून काम करताय वगैरे असं असू शकतं. तर त्यासाठी पण उपाययोजना पुढे सांगतो. जर तुमची अशी हालत असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून पुढील प्रार्थना करा. आता कोणती प्रार्थना करा बघ. माझ्या अचेतन मनाची अपरिमित बुद्धिमत्ता मला माझ्या जीवनातील खरे स्थान स्पष्ट करून दाखवित आहे. तर लेखक सांगतो तुम्ही ही प्रार्थना रोज करा. माझ्या अचेतन मनाची अपरिमित बुद्धिमत्ता मला माझ्या जीवनातील खरे स्थान स्पष्ट करून दाखवत आहे. म्हणजे तुमच्या आपल्या भाषेत आपण हे लिहू शकतो, जसं की आपलं सबकॉन्शियस माइंडची अनलिमिटेड पॉवर आपल्या लाईफमधलं काय बोलू शकतो खरं स्थान हा मला क्लिअरिटी देते किंवा आपल्याला जे शब्द आपले स्वतःचे वाटतात त्या शब्दामध्ये हे प्रार्थना आपण करू शकतो. ही प्रार्थना शांतपणे, ठामपणे व प्रेमपूर्वक वारंवार म्हणा. तुमच्या अचेतन मनासमोर ही प्रार्थना सतत श्रद्धा व विश्वासपूर्वक म्हणत राहिल्यास एका विशिष्ट दिशेने भावना, संकेत किंवा प्रवृत्तीच्या रूपात तुम्हाला नक्कीच उत्तर मिळेल. ते तुमच्यासमोर स्पष्टपणे आणि शांतपणे एका मौन आंतरिक जाणीवेच्या रूपात प्रकट होईल. लेखक काय सांगतोय? ही प्रार्थना शांतपणे, ठामपणे आणि प्रेमपूर्वक वारंवार म्हणा. तुमच्या अचेतन मनासमोर ही प्रार्थना सतत श्रद्धा व विश्वासपूर्वक म्हणत राहिल्यास एका विशिष्ट दिशेने भावना, संकेत किंवा प्रवृत्तीच्या रूपात तुम्हाला नक्कीच उत्तर मिळेल. ते तुमच्यासमोर स्पष्टपणे आणि शांतपणे एक मौन आंतरिक जाणीवेच्या रूपात प्रकट होईल. तर लेखक सांगतोय, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जर एवढी पॉवर आहे तर तुमच्या लाईफची क्लिअरिटी पण सबकॉन्शियसमध्येच असणार ना. सगळ्याची उत्तर सबकॉन्शियस माइंडमध्ये आहेत ऑलरेडी आपल्याकडे, फक्त आपण प्रश्न विचारायची देरी. तर ही जर प्रार्थना आहे ही आपण रोज केली तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला आपल्यासमोर त्याचं उत्तर येईल. पुढे यशाकडे नेणारे दुसरे पाऊल आहे यशाकडे नेणारे दुसरे पाऊल आहे तुम्ही निवडलेल्या विशिष्ट शाखेतील कामात विशेषज्ञता किंवा विशेष नैपुण्य प्राप्त करणे आणि सर्वोत्कृष्ट बनण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे. समजा एखाद्या विद्यार्थ्याने रसायनशास्त्र हे क्षेत्र वि व्यवसाय म्हणून निवडले. आता त्याने या क्षेत्रातील अनेक शाखांपैकी एका शाखेवर लक्ष केंद्रित करायला हवे. त्या शाखेच्या अधिक अभ्यासासाठी ते सगळे त्याने उत्साहाने जाणून घ्यायला हवे. हे शक्य झाल्यास या शाखेतील इतरांपेक्षा अधिक विशेष माहिती मिळवावी. त्या कामात त्याने अत्यंत कळकळीने व उत्साहाने रस घ्यावा आणि त्याच्या ज्ञानाचा उपयोग जगाच्या सेवेसाठी, भल्यासाठी व्हावा म्हणून झड धडपडावे आणि झटावे. जो तुमच्यात आनंद अत्यंत महान आहे त्याला तुमचा सेवक बनवू द्या. मनाच्या अशा दृष्टिकोनात आणि त्या क्षेत्रात कसेबसे पोट भरण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींच्या दृष्टिकोनात प्रचंड विरोधाभास आहे. कसे कसेतरी काम पूर्ण करणे हे खरे यश नाही. लोकांचे उद्दिष्टे अधिक महान, उदात्त आणि अधिक सेवाभावी व परहितलक्षी असायला हवीत. त्यांनी इतरांच्या सेवेसाठी स्वतःच्या ताटातील भाकरीचा त्याग करायला हवा. आता लेखक इकडे काय सांगतोय, आपल्याला जर आता ते समजलं आहे की आपल्याला काय क्लिअरिटी आली आहे की आपल्याला काय काम करायचं आहे, कशामध्ये काम करायचं आहे वगैरे, तर त्याच्यामध्ये असं काम करा की जे समाज सेवेसाठी पण उपयोगी होईल. आणि जे अशी लोकं असतात ना, त्यांचं कसं हात काय म्हणतात ते हातावर पोट समथिंग असं म्हणतात ना की आज कमवलं आजच खाल्लं, असं कमीत कमी इन्कम असतो. त्या लोकांचं कसं असतं की जे पण जे काम आहे ना ते होऊन जाऊ दे, उरकून जाऊ दे, काम होऊन जाऊ दे, असं मत असतं. तर असं मत असेल तर आपल्याला कधीच अचिव्हमेंट मिळणार नाही. तर लेखक सांगतो की आप आपण आपलं उद्दिष्ट जे आहे उदात्त आणि अधिक सेवाभावी व परलक्षी असायला हवे. त्यांनी इतरांच्या सेवेसाठी स्वतःच्या ताटातली भाकरीचा त्याग करायला हवा. तिसरे पाऊल अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या तुम्ही या गोष्टीची खात्री करून घ्यायला हवी की तुम्ही जी गोष्ट करू इच्छिता तिचा वाटा फक्त तुमचा स्वतःच्या यशात असता कामा नये. तुमची इच्छा स्वार्थी असू नये. तुम्ही केलेल्या कामामुळे मानवतेचा फायदा झाला पाहिजे. तो एक वर्तुळाकार प्रवास मार्ग असला पाहिजे. दुसऱ्या शब्दात म्हणायचे तर तुमच्या इच्छापूर्तीसोबत जगाचे कल्याण जगाचे कल्याण व्हायला हवे. मानवतेची सेवा घडायला हवी. मग तुम्ही केलेली सेवा विस्तृत बनून व तुमच्यासाठी वरदान बनून तुमच्याकडे परत येईल. जर तुम्ही करीत असलेले काम फक्त स्वहिताचे असेल तर ते अशक्य वर्तुळ पूर्ण होणार नाही. वरवर तुम्ही यश यशस्वी असल्याचे भासेल, पण कालांतराने तुमच्या जीवनातील हे अपुरे वर्तुळ तुमच्यासाठी मर्यादा किंवा आजार निर्माण करू शकते. पहिलं पाऊल सांगितलं होतं की यशाकडे नेणारी तीन पावलं सांगितली होती. तर पहिलं पाऊल होतं की आपल्याला कोणत्या गोष्टी अत्यंत जास्त करायला आवडतं हे शोधा, आणि ते नाही क्लिअर असेल तर त्यासाठी एक प्रार्थना सांगितली. मग दुसरं पाऊल होतं की निवडलेल्या <clears throat> विशिष्ट शाखेतील कामात विशेषज्ञता किंवा विशेष नैपुण्य प्राप्त करणे आणि त्यात सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे. पहिली स्टेप होती की पहिलं शोधा आपल्याला कशात काम करायला आवडेल किंवा काय आपल्याला जास्त आवडतं. सेकंड होतं, एकदा ते मिळालं आपल्याला की हां मला कळलं की मला हे जास्त आवडणार आहे वगैरे, तर त्यात जास्तीत जास्त माहिती गोळा करा किंवा जास्तीत जास्त शिक्षण घ्या, त्याचं ट्रेनिंग घ्या. आणि तिसरं पाऊल आहे की आपण जे पण करतोय त्याचा त्या आपल्या यशामध्ये फक्त आपला वाटा नस नसला पाहिजे, दुसऱ्यांचा पण असला पाहिजे. म्हणजे समाजसेवेसाठी पण आपण भाग बनलं पाहिजे. तेव्हा ते वर्तुळ पूर्ण होतं. लेखक सांगतो तेव्हा ते वर्तुळ पूर्ण होतं. मग तेव्हा ते सर्कल जेव्हा पूर्ण होतं तेव्हाच तुम्ही यशस्वी असता, नाहीतर मग तुम्ही फक्त यशस्वी भासता पण असता नाही. ओके, मग वरवर यशस्वी भासता, पण कालांतराने तुमच्या जीवनातील हे अपुरे वर्तुळ तुमच्यासाठी मर्यादा किंवा आजार निर्माण करू शकते. मग ते पूर्ण नाही झालं वर्तुळ तर मग काय होतं, मर्यादा किंवा आजार निर्माण होतात. ठीक आहे. खऱ्या यशाचे मोजमाप. हे वाचून तुम्ही विचार करीत असाल की मग मी त्या ज्याची मुलाखत नुकतीच टी व्हीवर पाहिली त्या माणसाचे काय? त्याने तर चक्क चलाखी करून शेअर बाजारात करोडो डॉलर्स कमावले आहेत. तुमच्या पाहण्यात असलेल्या कोणत्याही मोठ्या यशस्वी माणसासारखाच तोही आहे आणि मला नाही वाटत की मानवतेच्या हिताची त्याला लेश मात्रही काळजी असावी. आता लेखक काय सांगतोय खऱ्या यशाची मोजमापमध्ये? आता तर आपल्याला लेखकाने सांगितलं ना की कसं आपलं यश पाहिजे. पहिलं तर आपण आपल्या आवडीची गोष्ट निवडायची, मग त्याच्यामध्ये भरपूर रिसर्च करायचा, अभ्यास करायचा, त्याच्यात जास्तीत जास्त माहिती मिळवून घ्यायची आणि तिसरं पाऊल होतं की त्याचा म्हणजे आपल्याला मिळालेल्या यशाचा वाटा फक्त आपला नसला पाहिजे, समाजाचा सुद्धा असला पाहिजे. ठीक आहे, मग ते सर्कल कंप्लीट होतं. आता पुढे लेखक सांगतोय खऱ्या यशाचे मोजमाप. तर हे वाक वाचून तुम्ही विचार करत असाल, लेखक एक एक्झाम्पल देतोय की हे वाचून तुम्ही विचार करत असाल, मग मी आता एक एक आपण मुल एखादे इंटरव्ह्यू बघितला आपण, समजा आपण शेअर मार्केटचं बघत असतो कोणी किती कमवले वगैरे काय, तर मग मी ज्याची मुलाखत नुकतीच टी व्हीवर पाहिली त्या माणसाचे काय, म्हणजे मानवतेच्या हिताची त्याला लेश मात्रही काळजी असावी असा दिसत नाहीये तो माणूस. जर काय काय माणसं असतात की आपल्याला दिसतं की ह्यांच्याकडे भरपूर पैसा आहे पण ह्यांनी काही समाजसेवा केलेली नाही. तर असे किस्से खूप सर्वसामान्य आहे. लेखक म्हणतो असे किस्से खूप सर्वसामान्य आहेत, पण आपल्याला काळजीपूर्वक ते खरं खरोखर कसे आहेत हे समजून घ्यायला हवे. काही जण काही काळापुरते यशस्वी झालेले दिसून येतील, पण लबाडीने मिळवलेल्या पैशाला लगेच पंख फुटतात. अगदी तसे नाही झाले तरी जेव्हा तुम्ही इतरांना लुबाडता तेव्हा स्वतःलाच लुबाडत असता. मर्यादा आणि उणीवेची ही मानसिकता जिच्यामुळे आपण असे लबाडीने वागलेलो असतो ती आपल्या जीवनात इतर रीतीने व इतर बाबतीतही व्यक्त होत असते. आपल्या शरीरात, आपल्या परि पारिवारिक जीवनात आणि आपल्या इतरांशी असलेल्या नातेसंबंधात आपण जे विचार करतो व अनुभवतो तेच आपण निर्माण करत असतो. आपण ज्यावर विश्वास ठेवतो तेच आपण निर्माण करतो.
जरी एखाद्याने लबाडीने लबाडीने अमाप पैसा मिळवला तरी तो सफल वा यशस्वी नसतो. मनाच्या शांतीशिवाय यश असूच शकत नाही. लेखक इथे सांगतोय, मनाच्या शांतीशिवाय यश असूच शकत नाही. जर व्यक्तीला रात्री झोप येत नसेल किंवा तो आजारी असेल किंवा अपराध भावनेने पीडित असेल तर त्याने कमवलेल्या संपत्तीच्या ढिगाचा काय उपयोग? इथे लेखक काय सांगतोय की जरी एखाद्याने लबाडीने किंवा म्हणजे खराब कामाने पैसा मिळवला, पण त्याला रात्री झोपच येत नाही किंवा तो आजारी आहे, तर मग या पैशाच्या ढिगाचा काय उपयोग आहे का? नाही ना. म्हणून <clears throat> शांतीशिवाय यश असूच शकत नाही असं लेखक म्हणतोय. पुढे, मला एकदा लंडनमध्ये एक व्यावसायिक गुन्हेगार भेटला. त्याने मला त्याच्या प्र पराक्रमाबद्दल सांगितले. त्याने इतका अमाप पैसा गोळा केला होता की तो लंडनच्या बाहेरील भागात वैभवी जीवन जगत होता आणि उन्हाळ्या उन्हाळ्यात हवा पालट करायला फ्रान्सला जायचा. तो वैभवात जगायचा हे खरे, पण निश्चित निश्चित निश्चितपणे नाही, आपल्याला पोलीस कधी पण पकडतील या दडपणाखाली तो सतत वावरायचा. त्याला अनेक आंतरिक आजार झाले होते, जे त्याच्या सततच्या भीतीतून आणि मनात खोलवर रुतलेल्या अपराध भावनेतून निर्माण झाले होते. यात शंकाच नव्हती. त्याला माहीत होते की मी नको ती वाईट कामे केली आहेत. त्या अपराध भावनेच्या प्रचंड ओझ्याने अनेक समस्यांना त्याच्याकडे खेचून आणले होते. नंतर मी ऐकले की त्याने स्वे स्वइच्छेने पोलिसांना समर्पण केले व तुरुंगवास भोगला. तुरुंगातून सुटल्यावर त्याने मानसशास्त्रीय व आध्यात्मिक सहमंत्रणेद्वारा काउन्सलिंग काउन्सलिंगद्वारा संपूर्ण परिवर्तन झाले त्याचे. तो चार चौघांसारखं काम करून कमवणारा एक प्रामाणिक व कायदा पालन करणारा नागरिक बनला. त्याला जे सापडले त्यावर तो प्रेम करीत होता आणि खुश होता. आता लेखक आपल्या प्रश्नाचं उत्तर इकडे देतोय की लंडनमध्ये त्याला एक असा माणूस भेटला, त्याच्याकडे खूप पैसा होता, खूप पैसा होता, खूप पैसा होता. कॅन लंडनच्या बाहेर भागात वैभवी जीवन जगत होता तो आणि उन्हाळ्यामध्ये हा फ्रान्सला पण जायचा तो. पण तो एका दडपणाखाली जगत होता की त्याला कधी पण पोलीस पकडतील आणि प्लस त्याला खूप सारे आजार झाले होते. तर मग नंतर त्यांनी मग लेखकाला कळलं एक दिवस की त्यांनी स्वतःनी सरेंडर केलं पोलिसांना आणि नंतर त्याला काउन्सिलिंग मिळाली. काउन्सिलिंगमधनं मग तो बाहेर आला आणि एक प्रामाणिक नागरिक बनला. आणि आता लेखक सांगतो, त्याला जे सापडले त्याच्यावर तो प्रेम करीत होता आणि खुश होता. एक यशस्वी व्यक्ती त्याच्या कामावर प्रेम करतो व स्वतः आंतरिक गुणांना पूर्णपणे व्यक्त करून विकसित होतो. यश व सफलता केवळ जम जमवलेल्या संपत्तीपेक्षा उच्च आदर्शावर अवलंबून असते.
यशस्वी व्यक्ती ती आहे जिने महान मा मानसशास्त्रीय आणि आध्यात्मिक समजदारी प्राप्त केली आहे. आजच्या काळातील अनेक व्यावसायिक त्यांच्या यशासाठी त्यांच्या अचेतन मनाच्या योग्य उपयोगावर भर देतात. त्यांच्या समोरचा प्रोजेक्ट जणू आधीच पूर्ण झाला आहे अशा रीतीने पाहण्याची क्षमता त्यांनी विकसित केलेली असते. <coughs> सॉरी. त्यांच्या इच्छा, प्रार्थना पूर्ण झाल्याचे पहिल्या पाहिल्याने व अनुभवल्याने त्यांचे अचेतन मन त्या परिपूर्ण करते. जर तुम्ही तुमच्या एखाद्या उद्दिष्टाकडे अत्यंत स्पष्टपणे पाहिले तर तुमच्या अचेतन मनाच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या शक्तीमुळे तुम्हाला तुमच्या उद्दिष्टपूर्तीसाठी हव्या त्या गोष्टी आपोआप मिळतात. त्या कुठून आल्या हे तुम्हाला कळत नाही. यशाकडे नेणाऱ्या तीन पावलांचा विचार करताना तुम्ही कधीही तुमच्या अचेतन मनाच्या सुप्त रचनात्मक सामर्थ्याला विसरू नका. यशाच्या कोणत्याही योजनेच्या सगळ्या पावलांमागील खरी ताकद हीच आहे, तुमचा विचार रचनात्मक असतो. भावनेशी जोडला गेलेला विचार व्यक्तिगत श्रद्धा किंवा विश्वास बनवून जातो आणि तुमच्या श्रद्धेनुसार तुम्हाला मिळते. The day वनपासून the power of your subconscious माइंडमध्ये लेखक हेच सांगतोय की तुमच्या श्रद्धेनुसार तुम्हाला मिळते, तुमच्या श्रद्धेनुसार तुम्हाला मिळते. म्हणजे आपलं जे काय म्हणतो आपण, आपलं ज्याच्यावर विश्वास आहे किंवा आपलं थॉट्स जे ज्या थॉटवर आपला पक्का विश्वास आहे की असं काहीतरी निगेटिव्ह थॉट्स आपण एक घेऊया की आपल्याला एक लहानपणापासून बोललेला, आपण चांगले कपडे घालून छान छान नटून थटून बाहेर गेलो, खूप लोकांमध्ये गेलो आणि घरी आलो आणि आपण डोकं दुखायला लागल्यावर आपल्याला मोठी माणसं बोलतात, आज चांगली दिसते ना, नजर लाग. आणि मग हे आपल्याला पहिल्यापासून बोलत आलेले असतात. मग आपला मनामध्ये हे पक्कं झालं असतं ना की हा नजर लागली म्हणून माझं डोकं दुखतंय, राईट? मग आपलं सबकॉन्शियस माइंड काय बोलतो, बरोबर आहे, हेच बरोबर. मग आपलं डोकं दुखतं, मग आपण आजारी पडतो, कारण आपला विश्वास आहे ना त्या गोष्टींवर. म्हणून म्हणून आपल्या असे अपब्रिंगिंग होताना जे काय आपण चुकीच्या आपल्या थॉट्स टाकलेले असतील मनामध्ये तेच घालवायचे असतील तर म्हणून तर लेखकाने हे बुक लिहिलं आहे की तुम्ही कसे तुमचे थॉट बदलू शकता, रिराईट करू शकता थॉट्स, हे सगळं सांगतं. आता हे शेव एक लास्टचं पे लास्ट नाही म्हणजे आत्ता लास्टचं एक पॅरेग्राफ होतं, त्यामध्ये काय सांगितलं होतं लेखकाने, एक यशस्वी व्यक्ती त्याच्या कामावर प्रेम करते व स्वतःच्या आंतरिक गुणांना पूर्णपणे व्यक्त करून विकसित होते. यश व सफलता केवळ जमलेल्या संपत्तीपेक्षा उच्च आदर्शावरून अवलंबून असते. यशस्वी व्यक्ती ती आहे जिने महान मानसशास्त्रीय आणि आध्यात्मिक समजदारी प्राप्त केली आहे.
आजच्या काळातील अनेक व्यावसायिक त्यांच्या यशासाठी त्यांच्या अचेतन मनाचा योग्य उपयोगावर भर देतात. आजकाल जे पण खूप यशस्वी लोक आहेत ना, सक्सेसफुल लोक आहेत ना, त्यांना आपल्या सबकॉन्शियस माइंडच्या ताकदबद्दल माहिती असतं. ते त्याचाच यूज करत असतात. त्यांच्या समोरचा प्रोजेक्ट जणू आधीच पूर्ण झाला आहे. ह्याच्यात एक दोन लाईनमध्ये एक फ्रेमवर्क दिलं आहे लेखकांनी. ते म्हणतात, यशस्वी लोक, सक्सेसफुल लोक काय करतात की आपण एक प्रोजेक्ट घेतला आहे डोळ्यासमोर की मला असं असं करायचं आहे, एवढ्या महिन्यात मला एवढे पैसे कमवायचे आहेत किंवा एक प्रोजेक्ट मला पूर्ण करायचा आहे, तर ती लोकं काय करतात, हा प्रोजेक्ट किंवा हे एम माझा कंप्लीट झालेला आहे, आधीच पूर्ण झाला आहे, अशा रीतीने पाहण्याची क्षमता त्यांनी विकसित केली. जसं की आधी पण पुस्तकात लेखकांनी सांगितलेलंच आहे, इमॅजिन काय व्हिज्युअलाइज असं करा की ती गोष्ट घडलेली आहे. आणि हे त्यांनी ही पाहण्याची क्षमता विकसित केलेली असते. त्यांच्या इच्छा प्रार्थना पूर्ण झाल्याचे पाहा पाहिल्याने व अनुभवल्याने, व्हिज्युअलाइज केल्याने त्यांचे अचेतन मन काय करतं मग, त्यांचं अचेतन मन पूर्ण करतं ते. तर तुमच्या अचेतन मनाच्या चमत्कार घडवून आणणाऱ्या शक्तीमुळे तुमच्या उद्दिष्टपूर्तीसाठी हव्या त्या गोष्टी. तर लेखक सांगतो, आपल्याला एखादी गोष्ट करायची आपण ठरवली आहे, पण आपण सबकॉन्शियस माइंडची हेल्प घेतोय. तर आपण म्हणतो ना, आता मला ना अशी एक बिझनेस टाकायचा आहे, कोणत्या तरी प्रोडक्टचा वगैरे बिझनेस टाकायचा आहे, तर त्यासाठी काय काय गोष्ट लागेल, तर ती गोष्ट तुम्ही जसं इमॅजिनेशन आणि व्हिज्युअलायझेशन जसं लेखकाने सांगितलं तसं केलं तर त्या गोष्टीसाठी लागणारी हेल्प किंवा त्या गोष्टीसाठी लागणारी माणसं वगैरे ती आपने आप आपल्यासमोर येतील. तर हे कोण घड करून आणेल? सबकॉन्शियस माइंड माइंड घडवून आणणारे. ठीक आहे. <clears throat> तर भावनेशी जोडला गेलेला विचार व्यक्तिगत श्रद्धा आणि विश्वास बनून जातो आणि तुमच्या श्रद्धेनुसार तुम्हाला मिळतेच. तर आता आपण इथे थांबूया. वन फोर्टी फोर पेजवर आपण आलेलो आहोत. The power of your subconscious mind हे बुक आपण रीड करतोय आणि रात्रीचं एक हिंदीमध्ये आपण बुक रीड करत आहोत. तर माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा. ज्यांना हे बुक वाचायचं आहे त्यांना हे ऑनलाईन मिळतं. हिंदीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये पण आहे, मराठीमध्ये पण आहे. आणि ज्यांना टाईम नाही त्यांना माझे व्हिडिओ पाठवा, मग त्यांचं पण काम होईल. Thank you, bye.